बेंगलोरमध्ये झालेल्या 19 वर्षाखालील राष्ट्रीय शालेय बुद्धिबळ स्पर्धेत महाराष्ट्राने अभेद्य कामगिरी करत सुवर्णपदक पटकावलं असून या विजयानंतर सर्वाधिक चर्चेत राहिली ती कोल्हापूरची दिव्या पाटील. तिसऱ्या पटावर खेळताना दिव्यानं 6 पैकी 5.5 गुण मिळवत वैयक्तिक सुवर्णपदकावर नाव कोरलं. महाराष्ट्राच्या 6 पैकी 6 सामने जिंकणाऱ्या अपराजित संघात दिव्यानं सिंहाचा वाटा उचलत महाराष्ट्राचा दबदबा अधोरेखित केला आहे. बेंगलोर इथं भारतीय शालेय क्रीडा महासंघाची राष्ट्रीय शालेय बुद्धिबळ स्पर्धा झाल्या. यामध्ये महाराष्ट्राला दणदणीत विजय मिळाला. 19 वर्षांखालील मुलींच्या गटात महाराष्ट्रानं 6 पैकी 6 सामने जिंकून सुवर्णपदकावर शिक्कामोर्तब केलं. या संपूर्ण मोहिमेची सर्वात मोठी स्टार ठरली ती म्हणजे कोल्हापूरची दिव्या पाटील. तिसऱ्या पटावर उतरलेल्या दिव्यानं 6 पैकी 5.5 गुणांची कमाई करत वैयक्तिक सुवर्णपदक मिळवलं, तर महाराष्ट्राला मिळालेल्या सुवर्णातही तिचा भक्कम वाटा आहे. स्पर्धेत देशातील तब्बल 32 संघ होते. पाचवी फेरी तामिळनाडू विरुद्ध महाराष्ट्राची 2.5-1.5 अशी जिंकलेली निर्णायक बाजी आणि शेवटच्या फेरीत कर्नाटकवर 3.5 0.5 असा मोठा विजय मिळवत महाराष्ट्रानं अभेद्यपणे सुवर्णपदक पटकावलं. एकूण 24 पैकी 20 गुणांची कमाई दिव्या पाटील आणि अनुष्का कुतवल यांनी प्रत्येकी 5.5 गुण मिळवत चमकदार प्रदर्शन केलं. जयसिंगपूरमधील जयप्रभा ज्युनियर कॉलेजची विद्यार्थिनी असलेल्या दिव्यानं यापूर्वी 2 वेळा राष्ट्रीय स्पर्धेत महाराष्ट्राला रौप्य पदकही मिळवून दिलंय. दिव्याच्या यशाला तिच्या प्रशिक्षकांचं, पालकांचं आणि कोल्हापूर चेस असोसिएशनचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं.